सगुणा मोलकरणीने सांगितलेली ती हकीकत ऐकून कावेरीला केवढा धक्का बसला होता. तिच्या नवऱ्याचे सुखी आयुष्य संपलेच होते, पण तिच्या सुखालाही काडी लागली होती आणि त्याला जबाबदार कोण होते? नसते झाले केशवचे लग्न तर दुनिया काही ओस पडत नव्हती. उलट एका जीवाची आहुती निष्कारण पडली, ती तरी पडली नसती. पण केशव वेडा नाही हे जगाला समजावे, इनामदार घराण्याचा नावलौकिक जाऊ नये, धाकट्या मुलाचे लग्न व्हावे म्हणून तिचा बळी द्यावा लागला होता. तशा परिस्थितीतही ती आनंदी असती, पण आनंदी असण्यासारखे होते काय? संसार सुखाची आशा केव्हाच लुप्त झाली होती. आता फक्त अब्रूसाठी नामधारी इनामदारी म्हणून तिला आयुष्य काढायचे होते. खरी वस्तुस्थिती कळल्यापासून तिचा उत्साह कोठल्या कोठे नाहीसा झाला होता. खूप चडफडली ती स्वतःवर, सासऱ्यावर, वडिलांवर, चंदूभाऊजींवर, त्या आगलाव्या खापरतोंड्या इन्स्पेक्टरवर, जगावर. पण काय उपयोग होता? आले जीवन निमूटपणे काढणे तिला भाग होते. नव्हे तसे ते तिने मुकाट्याने कंठावे अशी साऱ्यांची अपेक्षा होती. स्त्री कामाला कंटाळत नाही, स्त्री दारिद्र्याला कंटाळत नाही, स्त्री दुःखाला कंटाळत नाही. ती कंटाळते फक्त नीरस निस्सत्व आयुष्याला. ज्याच्या आवडीनिवडी, हौसामौजा, हवे नको यावर तिने लक्ष ठेवायचे, त्यातला आनंद घ्यायचा, तो कोपऱ्यातल्या खोलीत कडी लावून बसे. नि तिला मर्जी सांभाळावी लागे म्हाताऱ्या सासऱ्याची, नि रंगेल उनाड लहरी दिराची. साऱ्यांपासून ती जपून असे, नि चंदूपासून तर विशेषच. सगुणा मोलकरणीने तिला त्याच्याबद्दल दोन तीन गोष्टी सांगितल्या होत्या आणि डोळ्यात आसवे आणून म्हटले होते, वहिनीबाई खोटं बोलत नाही, आम्ही दोन तीन पिढ्या इनामदार घराण्याचं अन्न खाल्लं आहे, पण चंदूलालला पाहिलं की वाटतं धरावा नि मुंडक्यावर पाय द्यावा त्याच्या. माझी एकुलती एक तरणी ताठी पोर इथे यायची कामाला. एक दिवस संध्याकाळी ती गोठ्यात गुरांना दाणा वैरण करीत असताना चंदूलालनं तिला धरली. माझी मुलगी म्हणून सुटली. खूप रागावले मी, पण करणार काय? आश्रित माणसं आम्ही. सगळे सरकारी अंमलदार यांच्या ओळखीचे आणि तेही मेले तसेच. तो शाळा तपासणारा का झाडणारा इन्स्पेक्टर वाटोळं होईल मेल्याचं असा तिरपा डोळा करून पाहायचा माझ्या लेकीकडे. कावेरीच्या मनात आले होते तिला सांगावे, तुझ्या मुलीवर फक्त वाईट नजरच ठेवली, पण माझ्या जन्माचं वाटोळं केलं त्यानं. पण ती गप्प बसली.
वडिलांना यातले अवाक्षरही कळवायचे नाही हे तिने निश्चित ठरवून टाकले होते. एक दिवस अंग धुवून ती माझघरात पातळ नेशीत होती. नुकताच उठलेला चंदूलाल चहा पिऊन इकडे तिकडे हिंडत होता. माझघरात येऊन पातळ नेसणाऱ्या कावेरीकडे पाहत त्याने म्हटले, वहिनी, कोणत्याशा लेखकानं म्हटलंय आठवतंय तुम्हाला? भाबडेपणानं कावेरीनं विचारलं, काय? बायका लुगडं नेसल्यानंतरपेक्षा नेसताना जास्त चांगल्या दिसतात, तुमच्याकडे पाहिल्यानंतर. आणि डोळे मिचकावीत तो मोठ्याने हसला. भाऊजी, बाहेर वा खोलीच्या, मला मामांजींना हाक मारावी लागेल. अच्छा. सिनेमा नटासारखे हातवारे करीत किंचित वाकून नाटकी पद्धतीने त्यानं म्हटलं, पुन्हा केव्हा तरी, आपलं नुसतं सुतोवाच. तो दिवस कावेरीला अत्यंत अस्वस्थतेत गेला. त्यानंतर चंदूने आणखी दोन तीन वेळा लगट करण्याचा प्रयत्न केला. तिला वाटले योग्य वेळी मामांजींना सांगावे. नव्हे, तसे तिने सांगितलेही, पण त्याचा परिणाम मात्र भलताच झाला. कपाळाला शक्य तितक्या आठ्या चढवून आबासाहेब मोठ्याने ओरडले, काय भलतंच बरळतेस, लाज नाही वाटत? बोलून चालून दरिद्री शाळा मास्तरची मुलगी तू, माझ्या मुलावर असला आरोप? तरीच चंदू मला म्हणत होता, वहिनी माझ्या भोवती भोवती घेरट्या घालते, नवऱ्याला सुधार जरा. तिच्या मनात आले होते जाऊन उत्तर द्यावे, मला नीतीच्या गप्पा शिकवता? मोलकरणीच्या मुलीचा हात धरणारा चंदू नीतिमान नि मनाचा असह्य कोंडमारा सहन करून आला दिवस हसऱ्या चेहऱ्याने साजरी करणारी मी अनितिमान? वेड्या मुलाच्या हातात माझा हात देऊन माझा गळा कापताना कुठे गेली होती नीती तुमची? पण इनामदारांच्या सुनेला असे उलट बोलणे शोभले नसते आणि यदाकदाचित ती बोलतीच तर साऱ्या गावभर तिच्या बदनामीचा डांगोरा पेटला गेला असता. तिने मनाशी एकच निश्चय केला, शक्य तितके चंदूभाऊजींना टाळायचे. पण मनातले सारे संकल्प थोडेच पुरे होतात. चंदूचा मित्रपरिवार अजब होता. ज्याला दुकानात बसून विड्या पिण्याशिवाय उद्योग नव्हता असा एक सोनाराचा मुलगा, कबुतरे उडवणारा हाशम, गावातल्या मोटार स्टँडशी असलेला डोळ्यात वडच वाढलेला चव्हाण हॉटेलवाला नि गावातील पाटलाचे चिरंजीव सुभानराव. सारा दिवस चव्हाणच्या हॉटेलात भजी, चिवडा, चहा नि विड्या यांचा समाचार घ्यावा. नदीवर नाहीतर देवदर्शनाला जाणाऱ्या गावातल्या बायकांची टिंगल करावी नि गावातल्या कुटाळक्या कराव्या, एवढाच त्यांचा कार्यक्रम असे. एक दिवस गप्पा मारताना सुभानने म्हटले होते, चव्हाणराव, आपण खरोखरच जंगी फिस्ट काढायला हवी चंदूलालकडून.
का रे बाबा? चंदूने हसत विचारले. का? सुभानकडे डोळे मिचकावीत चव्हाण म्हणाला, लग्न झालंय ना तुझ्या भावाचं. बरं मग माझा काय संबंध? वा वा, खूप करताय की चंदूभाई. अहो भावाचं आणि तुमचं लग्न यात फरक काय? पुन्हा एकदा सुभानकडे डोळे मिचकावीत चव्हाण म्हणाला, अरे वेड्या, देवाचा नैवेद्य देव का खातो? पुजाऱ्यानंच हात मारायचा. तुझा वेडा भाऊ म्हणजे नुसता देव, नि तुझी वहिनी म्हणजे त्याच्या पुढचा नैवेद्य काय? सुभान सिगरेटचा धूर सोडीत म्हणाला. इतका वेळ स्वस्थ बसलेल्या हाशमने मिटक्या मारीत बोलायला सुरुवात केली. वा वा, अशी खूपसुरत औरत माझ्या घरी असती नि माझा भाऊ वेडा असता तर. वास्तविक चंदूला राग यायला पाहिजे होता, पण तसे काहीच झाले नाही. उलट वरील बोलण्याने खुश होऊन तो म्हणाला, दोस्त हो, अगदी खरं आहे रे, त्याच खटपटीत आहे मी, पण भारी तिखट काम. त्याचे सारे मित्र खदाखदा हसले. जणू त्यांना म्हणायचे होते, काय वेडा आहेस, फुकट वावरलास आमच्यात, एका वेड्या माणसाची बायको नाही फितवता येत तुला. चव्हाण पुन्हा म्हणाले, अरे चंदूनं काय करावी असली कामं, त्यानं भजी खावी नुसती. गेल्या वर्षीच नाही का त्या पोस्टमास्तरची छोकरी छान गटवली होती आपण, पण या लेकानं घाण केली. असला अपमान चंदू सहन करणार? त्याने ओरडून सिगारेट उंच करीत म्हटले, दोस्त अग्नी हातात आहे, नाही कावेरीला गटवली तर दाढी मिशा वाढवून फिरेन. अशा माणसात कावेरीला जन्म काढायचा होता. चंदूचे वागणे, त्याच्या मित्रांची बोलणी या ना त्या मार्गाने तिला समजत. आबासाहेब घरी नसले म्हणजे त्याचे सारे मित्र जमत, विड्या ओढीत, गावातल्या पोरी तमाशा याबद्दल बोलत नि आचकट विचकट लावण्या म्हणत. मित्र घरी यायचे असले म्हणजे चंदू हक्काने सांगे, वहिनी आज स्नेही यायचेत माझे, पोहेनी चहा करा, असा फरमास करा, साऱ्यांनी स्तुती केली पाहिजे तुमची. कावेरी कपाळाला हात लावी. तिच्या पाकशास्त्र नैपुण्याची तारीफ कोणी करायची? नवऱ्याने? छे, गावातल्या चार भणंग उडाणटप्पूंनी, ज्यांची तिचे दर्शन घ्यायची सुद्धा लायकी नव्हती. नवऱ्याशी तिचे संभाषण नव्हतेच. कठडा नसलेल्या पुलाच्या काठाने अंधाऱ्या रात्री चालणारा माणूस प्रत्येक पाऊल जसे जपून टाकतो तसे भीत भीत त्या घरात ती दिवस काढीत होती. ती मनाशी म्हणे, किती दिवस असं चालणार कोण जाणे. चार पाच महिने अशाच आंदोलनात गेले. केशवची प्रकृती ताळ्यावर येण्याचं काहीच लक्षण दिसेना. उलट तो जास्तच वेडा होत चालला होता. गावात लोक उघड उघड बोलू लागले होते. इनामदारांनी एका तरण्या ताठ्या मुलीच्या जन्माचं वाटोळं केलं, काय करील बिचारी. असे काही ऐकले म्हणजे आबासाहेबांच्या अंगाचा तडफडाट होई. त्यांना वाटे, केशवला एकदा मुलगा झाला म्हणजे बंद होतील सगळ्यांची तोंडे आपोआप.
पण बायकोकडे चुकूनही न पाहणाऱ्या केशवच्या बाबतीत ते कसे शक्य होते? तसे पाहिले असता मुलगा काही केशवला व्हायचा नव्हता, कावेरीला व्हायचा होता. मग कावेरी, तिची चंदूविरुद्ध तक्रार. चंदू! सैतानाचा हात आबांच्या मस्तकात फिरू लागला. त्यांनी विकट हास्य करून आबांच्या कानात म्हटले, होईल, कावेरीला संतती होईल. लोकांची तोंड आपोआप बंद पडतील. कुणाला कळणार आहे? जरा दम दिला म्हणजे झालं. उन्मत्त सैनिकांना गाव लुटायला जाहीर परवाना दिल्यावर काय पाहिजे? चंदू उघडपणे कावेरीजवळ लघडपणा करू लागला आणि त्या दिवशी तर त्याने कहरच केला. कावेरीच्या डोळ्यापुढे पुन्हा तो प्रसंग उभा राहिला. चंदूचे ते येणे, विकट हसणे, पुन्हा पुन्हा शब्द तिच्या कानात घुमत होते. वेड्या नवऱ्याची शहाणी बायको, पुत्रप्राप्ती, आबांची संमती. तिला वाटले तापलेली काच तडकून फुटावी तसे आपले डोके फुटणार. बरे झाले पळून जायची बुद्धी झाली. आता गाडीत आहो ते घरी असतो तर पेटलेल्या होळीत अब्रू सकट होरपळून निघालो असतो. खऱ्या आगीने झालेल्या जखमा कालांतराने का होईना भरून येतात, बऱ्या होतात. पण अब्रू गेल्यामुळे झालेली जखम जगातली सारी दिव्यौषधी एकत्र केली तरी भरून येणे कठीण. गाडी चालता चालता एकदम थांबली. स्वस्थपणे पेंगणाऱ्या उतारूंची झोपही उडाली. सारे खिडक्यातून तोंड बाहेर काढून पाहू लागले. गाडी का थांबली ते कोणालाच कळेना. कुणी म्हणे सिग्नल दिला नसेल, कुणी म्हणे एखादा मिलिटरी अधिकारी यायचा असेल, तर कोणा महाभागाने शंका प्रदर्शित केली, गाडीखाली सापडलं तर नसेल ना कुणी? आणि मग गप्पांना निराळीच गती मिळाली. झोप जाण्यासाठी म्हणून एक लांबलचक जांभई देत नि विडी पेटवीत एकाने म्हटले, होतं खरं असं, मागे एका बाईनं अशीच खिडकीवाटे उडी टाकली. असं का? काही उत्सुक आवाज निघाले. जरासे हसून पहिला म्हणाला, अहो टाकली होती नव्हे, टाकणार होती. हो, पण का? तिचा नवरा तिला सासरी नांदायला नेत होता, तिला जायचंच नव्हतं. अं लयच होती की भवानी. आहा, तसं मात्र नव्हे ह, सांगणारा पुन्हा सांगू लागला. तिचा नवरा होता फार दारूबाज, नशापाणी करण्यात पहिला नंबर. आपण हल्ली उन्हाळ्यात पाणी पितो ना, तसा प्यायचा दारू. मग सांगा कसं नांदावं तिनं? वा वा, ऐकणाऱ्यांनी मत दिलं. म्हणून काय झालं, पळून जायचं? कसं बी असलं तरी धनी हाय. अव कुंकवाप्रमाणच धण्याशिवाय बाईला शोभा नाही काय? कावेरीला ऐकवेना. काय विचारसरणी लोकांची. नवरा दारूबाज असला, वेडा असला, मूर्ख असला, नातेवाईक भलताच फायदा घेत असले तरीही पत्नीने पतीजवळच राहावे अशीच का समाजाची अपेक्षा असते? अशीच, हो अशीच, नाहीतर कशी? नि अशा समाजात तिला पुढले आयुष्य काढायचे होते. मध्ये थांबलेली गाडी पुन्हा सुरू झाली. कावेरीने मनाशी एक विचार ठरवला.
पुण्याला उतरलं तरी आपलं खरं नाव कुणाला सांगायचं नाही. न जाणो केव्हा काय प्रसंग येईल. वरच्या बर्थवर निजलेल्या एकाने जांभई देत विचारले, का हो, आलं का पुणं? खालून कोणीतरी उत्तर दिले, हां, आलंच म्हणायचं. पाच वाजून गेले, अर्ध्या एक तासात येईल. इतर झोपी गेलेले उतारू खडबडून जागे झाले. त्यांनी भराभरा सामान गोळा करायला सुरुवात केली. कोणीसे खिडकीबाहेर तोंड काढून म्हटले, खरंच की उगवती उजळल्यासारखी दिसतेय खरीच. चला, आलंच म्हणायचं पुणं. किती लांब जायचंय सदाशिव पेठेत. गेल्यावर छानशी ताणून देणार. कावेरीलाही सपाटून झोप येत होती. जेमतेम बसण्याइतकीच जागा मिळाल्यामुळे तिला झोपता येणे शक्य झाले नव्हते. नि झाले असते तरी संध्याकाळी घडलेल्या त्या विलक्षण प्रसंगाचा तिच्या मनावर इतका परिणाम झाला होता की तिला झोप लागणे शक्यच नव्हते. तिचे सामान काहीच नव्हते. एक पिशवी होती, ती तिच्या मांडीखालीच होती. पुणे आले की ती उतरणार होती. तिच्या मनात आले, कुणी ओळखीचं पण फारसं चिकित्सा न करणारं माणूस भेटलं तर किती बरं होईल. पण कुणीच भेटलं नाही तर मात्र पंचायत. जायचं कुठे? काय हॉटेलात उतरायचं? पैसे कुठे होते तिच्याजवळ? नि असल्या छानछोकी आयुष्याची तिला माहिती तरी कुठे होती? गाडीने एक कर्णकर्कश सिट्टी दिली आणि पुण्याच्या स्टेशनात प्रवेश केला. पहाटेचे गार वारे मनाला प्रसन्नता आणीत होते. खूपच मोठ्या अशा त्या प्लॅटफॉर्मवर दिवे अगदी मोजके होते. प्रकाश अंधुक असल्यासारखा वाटत होता. हमालांची धावपळ सुरू होती. जो तो डब्यातून बाहेर निघण्यासाठी धडपडत होता. एका हमालाने तिला विचारले, बाई सामान हाय, द्या झटकन नेऊन टाकतो बाहेर, मग तुम्ही नि साहेब या मजेत असते असते. त्याला कुठे ठाऊक होते कावेरी पतीबरोबर प्रवास करणारी भाग्यशाली स्त्री नव्हती हे. तिला वाईट वाटले. तिचे डोळे भरून आले. शेजारच्या डब्याशी एकजण आपल्या पत्नीला उतरवून घ्यायला आला होता. त्याने तिच्या हातातले सामान घेतले आणि म्हटले, उतर, दमली असशील ना? तिने फक्त हसून नवऱ्याकडे पाहिले. कावेरीने तोंड फिरवले. ज्या म्हातारीने प्रथम तिला बरेच ऐकवले होते ती शेजारीच उभी होती. दोघीही खाली उतरल्या. सेकंड क्लासच्या एका डब्यातून एक ऐटबाज जोडपे खाली उतरत होते. त्या तरुणाचा भारी सूट, गळ्याभोवतालचा रेशमी स्कार्फ, तोंडातला चिरूट नि ती तरुणीही काही कमी देखणी नव्हती. तिचे विस्कटलेले पण तलम जॉर्जेटचे पातळ सिल्क ब्लाऊज, काजळ घातल्यामुळे जास्तच मादक दिसणारे डोळे. कावेरीला वाटले हिला कुठेतरी पाहिलं असावं. तिच्या जवळ असल्या म्हातारीने मात्र ओरडून म्हटले, हां, हीच बया ओढत होती सिगरेट. कावेरी कुतूहलाने तिच्याजवळ गेली आणि आणि काय, तिला आश्चर्याचा आणि आनंदाचा एक लहानसा धक्का बसला. ती तरुणी तिच्या चांगल्या परिचयाची होती. तिच्या कोकणातल्या गावातली, तिची बालमैत्रीण देशपांड्यांची उषा.
तिला हाक मारावी की नाही हा प्रश्नच पडला जरासा. उषा नि या वेशात हा तरुण कोण? तिचं लग्न झालं की काय? पण उषेच्या विचारापेक्षाही स्वतःचे पुढे काय हा प्रश्न जास्त महत्त्वाचा होता. तिने ठरवलं उषेला विचारायचं. तिने हो म्हटलं तर जाऊ तिच्याबरोबरच. आणि पुढे होऊन तिने हाक मारली, उषा, उषा देशपांडे. ती तरुणी थांबली आणि कावेरीजवळ जाऊन निरखून पाहिल्यासारखे करीत म्हणाली, कावेरी, खरंच विश्वास नाही बसत माझा. होय, मीच ती हतभागी कावेरी. तिला वाटले आपल्याला रडू येणार. ही असे काय करते हे न समजून उषाने विचारले, म्हणजे मी नाही समजले, कोणाबरोबर आलीस तू? कुणी नाही. मग काय एकटीच? हो. कुठं उतरणार आहेस? कुणास ठाऊक. तुझ्याकडे येऊ? हो, चल ना. किती वर्षांनी भेटतोय आपण. खूप श्रीमंत झाले मी. आनंदाने चल. पण चालेल ना माझ्याकडचं? प्रभू आहे मी. कावेरी तो विनोद करण्याच्या मनस्थितीत कुठे होती? तिच्या हातावर डोके टेकीत तिने म्हटले, कुणीही अस, माणूस आहेस ना? हिने असे का म्हणावे ते उशीला कळले नाही. फार दिवसांनी आपली बालमैत्रीण कावेरी आपल्याला भेटते आहे एवढेच तिला ठाऊक झाले होते. तिच्या वागणुकीचा काहीच उलगडा उशेला झाला नाही. पण मग तिने ठरवले, हिला घरी न्यावी नि मग विचारावं सावकाश. सोबत नि तीही एका प्रेमळ बालमैत्रिणीची. कावेरीला केवढा आनंद झाला होता. बाहेर मोटारीत येऊन बसेपर्यंत तिला वाटत होते, आपण स्वप्नात तर नाही ना? आणि ती उषा देशपांडेच्या घरी उतरली तेव्हा तो भव्य बंगला आणि तिची जागा पाहून तिच्या मनात आले, आपण आलो आहो खऱ्या, पण पुढे काय होणार? पण पुढे काय होणार हे माणसाला कळत नाही, म्हणूनच तो सुखी नसतो का? कावेरी पुण्याला आल्याला आठ दिवस होऊन गेले होते. उषेकडेच ती राहिली होती आणि त्याला कारणेही तशीच होती. एकतर उषेचा पेशा सिनेमा नटीचा असल्यामुळे तिच्याकडे गावातील रिकामटेकड्या चौकशा करणाऱ्या पांढरपेशा स्त्रिया जमण्याची भीती नव्हती आणि दुसरे म्हणजे गावापासून थोडेसे दूर नि धनिक अशा वस्तीत खूप मोठा ब्लॉक घेऊन ती राहत असे. त्यामुळे जागेचीही अडचण नव्हती. सिनेमा धंद्यात वावरावे लागल्यामुळे उषेला मानवी स्वभावाचे बरेचसे ज्ञान झाले होते की काय कोण जाणे. पहिले दोन दिवस तिने कावेरीला काहीच विचारले नाही. जणू काही कावेरी तिच्या आग्रहाच्या बोलावण्यावरूनच तिच्याकडे गेली आहे अशाच धोरणाने ती कावेरीशी वागत होती आणि तशाच सहानुभूतीची कावेरीला अपेक्षा नव्हती काय?
तापलेली काच आपोआप थंड होऊ देण्यात शहाणपणा असतो. ती गार व्हावी म्हणून तिच्यावर कोणी पाणी ओतले तर हाताला फक्त तुकडेच लागायचे. सुख काय अगर दुःख काय, ती अशी एक भावना आहे की ती दुसऱ्या प्रिय माणसाजवळ बोलली असता वाढते अगर कमी होते. एक दिवस जेवण झाल्यावर सुखदुःखाच्या गोष्टी बोलत असता कावेरीने तिला सारी हकीकत सांगितली नि म्हटले, मी केलं ते ईश्वराला आवडलं असावं. तसं नसतं तर तुझी स्टेशनवर नेमकी भेट कशी काय झाली असती? आणि तू भेटली नसतीस तर या अनोळखी पुण्यात माझं काय झालं असतं कोण जाणे. त्यातून मी अशिक्षित, शिकलेल्या स्वतंत्र स्त्रीचं आयुष्य किती सुखाचं असतं हे मी गेले पाच सात दिवस तुझ्यावरून पाहत आहे. मात्र एक कर, मी कोण हे कुणाला सांगू नकोस. कसं होईल कोण जाणे. उषेने तिला गप्प करीत म्हटले, जाऊ दे, झालं गेलं विसर. तुझ्या सहनशक्तीची, तडफेची नि धारिष्ट्याची मला कमाल वाटते. प्रसंग माणसाला शहाणं करतो हेच खरं. मी या व्यवसायात पडले तीही प्रसंगानेच. गुपितं कशी राखावीत हे आम्हा सिनेमा नटींच्या इतकं कुणालाच कळत नाही. तू निर्धास्तस. आणि तिने सांगितलेली स्वतःची हकीकत कोचावर पडल्या पडल्या कावेरी स्वतःशीच आठवत होती. स्टुडिओत महत्त्वाचे काम असल्यामुळे उषा सकाळी नऊ वाजताच तिकडे गेली होती. जाण्यापूर्वी पातळ बदलून तोंडावर पावडर पफ मारीत असताना तिने कावेरीला म्हटले होते, फार महत्त्वाचा सीन आहे आज, माफ कर हं, गेलंच पाहिजे. नाही गेलीस तर? एरवी राहिले असते ग, पण फारच महत्त्वाचा सीन आहे आज. आणि फिल्म महाग झाल्यापासून वेळनी पैसा फुकट दौडायचा नाही असं ठरवलंय. नको का जायला मग? मी बाईला सांगितलंय, माझा गडी येईल, त्याच्याबरोबर त्या डबा देतील. तू मात्र खोळंबू नकोस, जेवून घे. आणि त्याप्रमाणे जेवण करून कावेरी स्वस्थपणे कोचावर पडली होती. पहिले काही दिवस चाललेला तिच्या मनाचा गोंधळ अजूनही पूर्णपणे थांबला नव्हता. उषेच्या जागेची ती भव्यता आणि अद्ययावत टापटीप पाहून तिला वाटे, आपण शोभू तरी का या जागेला? या खुर्च्या, टेबले, पामच्या कुंड्या, तसबिरी, प्रसाधने सारे पाहून तिला भांबावल्यासारखे होई. कोकणातले तिचे सारे आयुष्य फाटक्या सुतड्यावर झोपण्यात गेले होते. सासरीही थोड्याफार प्रमाणात तीच अवस्था होती. आणि म्हणूनच उषेच्या निजाच्या खोलीतील तो भारी पलंग, मऊ मऊ गाद्या, उषा, मच्छरदाणी, प्रकट उत्तान शृंगार दाखवणाऱ्या दोन तीन तसबिरी सारे पाहून तिच्या मनात येई, सुखाच्या या विलक्षण कैफाने आपण गुदमरून तर जाणार नाही. राहून राहून तिला वाटे, शाळेत जेमतेम पास होणारी उषा इतक्या वैभवाची मालकीण झाली तरी कशी? आणि या सिनेमाच्या धंद्यात ती शिरली कशी?
सिनेमाचा धंदा चांगला अगर वाईट, कुलीन स्त्रियांनी त्यात जावे की नाही याबाबत तिला काहीच मत देता आले नसते. आयुष्यात बोलपट असे तिने एक दोनच पाहिले होते आणि तेही अयोध्येचा राजा, संत तुलसीदास, तुकाराम असले पौराणिक. पण त्यावरून तिचे अशिक्षित मन सिनेमा धंद्याबद्दल फारसे प्रतिकूल झाले नव्हते खास. तिच्या लहानपणी तिच्या गावात केसरी व इतर एक दोन पत्रे येत असत. त्यात कधीकधी ती वाची, सिनेमात बायकांनी काम करू नये. तिला मोठे नवल वाटे. सिनेमात खऱ्या बायका काम करीत असतील यावर तिचा विश्वासच नव्हता. गावातले भंडारी वर्षातून एकदा नाटक करीत. तिची समजूत होती सिनेमातही असेच असेल. उषा देशपांडे तिच्या गावात जवळच्याच आळीत राहत असे. त्यांच्या घरची फारशी काही श्रीमंती नव्हती. घरचे थोडेसे उत्पन्न होते. तिचा बाप सारा दिवस विड्या फुंकीत गावात हिंडत असे. धाकट्या भावंडांची लेंढार सांभाळता सांभाळता उषेला नको होई. जरा रिकामा वेळ मिळाला म्हणजे ती कावेरीकडे धावत येई. सावत्र आईच्या त्रासाला कंटाळलेल्या कावेरीला उषेचे आगमन द्रौपदीच्या हाकेला संकटकाली धावून जाणाऱ्या कृष्णाप्रमाणे वाटे. दोघीही हिंडायला म्हणून समुद्रतीरावर जात. पुळणीवर खेळत, धावत, गप्पा मारीत, घरच्या सुखदुःखाच्या कथा सांगत, गाणी म्हणत. गाणी म्हणण्याचा बराचसा वाटा उषेकडेच असे. ती दिसायला चांगली होती आणि तिचा आवाजही सुरेल नि भरदार होता. एक दिवस गप्पा मारताना कावेरीकडे जराशा तुच्छतेने पाहत उषेने म्हटले, उद्या आमच्याकडे कोण येणार आहे माहीत आहे? नाही. कोण बाई? सांग बघू. मला नाही बाई आठवत. येणार असतील कुणी पाहायला. इश, तसं नाही काही. मग? अगं आमचा शामू मामा यायचा आहे, मुंबईला असतो तो. हां, तो उंचेला आणि भांग पाडणारा? हो तोच. छान आहे की नाही? सिनेमात काम करतो तो. मी परवा मुंबईला गेले होते तेव्हा पाहिला त्याचा सिनेमा. अगं अगदी आपल्या माई अक्कांसारख्या बायका असतात तिथे, पण दिसतात मात्र त्यांच्याहून छान. हं, काय गंमत म्हणून सांगू त्या बायकांची. भारी भारी कपडे काय, गडी काय. मी सांगणार आहे मामाला, तू परत जाशील तेव्हा मलाही घेऊन जा. मला नाही आवडत कोकण. कशी छान आहे मुंबई. उषेने सहज म्हटलेले शब्द खरे झाले होते. तिने आपल्या मामाबरोबर मुंबईला जाण्याचा हट्ट घेतला. बरी जातीये, शिकेल तरी मुंबईत, नि तेवढंच एक माणूस कमी घरात खायला. या हिशेबाने वडिलांनीही हरकत घेतली नाही. उषा मामाबरोबर मुंबईला गेली. शिक्षणाची मजल इंग्रजी पाचवी पुढे नाहीच जाऊ शकली. उलट मामाच्या घरच्या नाटकी वागणुकीमुळे गाणे, पेटी वाजवणे, छान छान पोशाख करून चौपाटीवर हिंडायला जाणे, वर्गातल्या चार श्रीमंत चैनी मुलींबरोबर गावात लागलेल्या बोलपटाच्या गुणावगुणावर चर्चा करणे, संमेलन प्रसंगी नाटकात काम करणे, या गोष्टीत मात्र ती चांगलीच पटाईत झाली होती.
आणि तिला सिनेमासृष्टीत प्रवेश मिळाला तोही मोठ्या विचित्र योगायोगाने. ज्या फिल्म कंपनीत तिचा मामा काम करीत होता ती कंपनी एक भक्तिरसप्रधान बोलपट काढणार होती. त्या कथेला शोभेल अशी धड पोर नाही, धड तरुण नाही, अशी पोरपण आणि तारुण्य यांच्या सीमेवर उभी असलेली एक तरुण मुलगी त्यांना नटी म्हणून हवी होती. तशी एक मुलगी त्यांना मिळालीही होती. पण चित्रपट थोडासा चित्रित होतो न होतो तोच एक छोटासा अपघात होऊन ती मुलगी कामाला नालायक ठरली होती. कंपनीच्या चालकांपुढे प्रश्न पडला, आयत्या वेळेस नटी आणायची कुठली? पण तो योग अचानक जमून आला नि रजत सृष्टीत उषादेवीचे आगमन झाले.